नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कशी आहात? चांगलेच असायला पाहिजे. कसं आहे का पावसाळा आहे, स्वतःच्या आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. आणि कसं हे पुण्यामध्ये तो हे महिन्यापासून पाण्याचा भस्मासूर वाढलेले आहे, महागाईचा भस्मासूर. पाणी काय उघडतच नाही, घराच्या बाहेर निघता पण येत नाही, एवढं पाऊस अतिशय वाढलेले आहे. आणि ह्या पावसामुळं डेंग्यूची साथ खूप अतिशय झालेली आहे, तरी वाढलेली आहे.
पूर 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 सोडलं होतं ना, नदी धरण सोडलं होतं इथं.
तर प्रत्येकाने आहे ना काळजी घेण्याची गरज आहे. डेंग्यू खूप वाढलेले आहे या ठिकाणी. तरी स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत खेळत राहा.
हा नाही नाही धरण सोडलं.
बघा, मी आज बाजारात गेलो होतो, मार्केटमध्ये, भाजी मंडईमध्ये काय का दुनियाचा नुसतं महाग आहे. तिथे गेलो की माझं डोकंच दुखायला लागलं.
तेवढा टाकून एखादी
डोकं दुखायला लागलं म्हणजे तुम्हाला वाटलं डोकं का दुखते? अरे समजा राहू दे, 2 मिनिटं इकडे आण, सुमित. अरे दाखवू दे कांदे.
कशाला परत येत नाही येऊ.
इकडे 2 मिनिटं आण. तुम्हाला डोकं दुखते असेल कशाला? मग हे महागाई वाढली म्हणजे डोकं दुखल्यामुळे, तो महागाई वाढल्यामुळे ते डोकं दुखायला लागले, बाकी काही नाही. बघा हे हे का मित्रांनो, बघा 100 रुपये किलो आहेत इथं कांदे.
नाही करून टाकू.
हे कांदे आणलेले आहेत, एवढं महाग. हे बघा कांदे. आता हे महागाई म्हणल्यामुळं डोकं बी दुखते नाही तर ताप बी येते, म्हणणे लई त्रास होणार धन्नो.
खाण्याची बी
बघा मित्रांनो, एक एक दाखवतो. आता हे आहे,
नाही, कांदे टाका.
हे बघा आणलेले आहे बघा.
किती असतात त्या कांद्यामध्ये?
हे आहे बघा कारले. कारले हे पांढरे असे घेत जावा आणि कारले खाल्ल्यामुळे कोणतेच रोग होत येत नाही. रोगाबद्दल सांगू शकता का? चांगला असते शरीराला, 8 दिवसामधून खात जावा.
हो हो, कारले चांगले असतात.
कारले शरीराला खूप चांगलं असतात.
म्हणजे कोणतीही बिमारी असते त्याला मारते ते नेहमी.
कोणतीही बिमारी राहू द्या, हे रोगराईवर सर्व मात करते.
कोणतीही रोगराई असेल तुम्ही होऊ शकत नाही, त्याने लगेच कमी होतात.
कारले खात जा, चांगलं असते शरीराला. बघा असे आहेत.
प्रत्येकानं खायला पाहिजे, लहान मोठे छोटे सगळे.
आणि ही आहे कांद्याची पात, छान आहे. बघा आज खूप माती लागलेली आहे. आताच बाजारामधून गेलो, आणलो
आणलो गेलो खाल्लो.
आणलो या माय. काय करावं, महागाईचा भस्मासूर आला या माय. हो कसं काय माय, बाकी सर्व राहते माय, पोट कधी राहत नाही. पोट एवढंच आहे माय, पण ते ती त्याला रोज टाकावं लागते, ते रोज खाली होते, रोज टाकावं लागते. असं जमणार आहे माय. या चीज सोटासाठी माणूस कोणत्या कोणत्या देशात जाते माय, काय सांगावा. ते बी टीचभर बी पोट भरणा झालंय माय, त्याच्यासाठी महागाई आहे. हे बघा 70 रुपये, 50 रुपयाची आहे कांद्याची पात.
नोकऱ्या करण्यापेक्षा शेती केलं तर परवडते की नाही?
शेती करावं आता, शेतीच करायचं आम्ही का. हे बघा 10 रुपयाचा आहे कढीपत्ता.
आजकाल शेती कुणी नको म्हणाले.
बघा
शेती करायला कंटाळा करतात लोक. शेती कर, खूप चांगलं आहे शेती.
शेती केलं तर चांगलं असतं.
काय करता हे कंपन्या, हे नोकऱ्या, ज्याला
बघा हे आहे कोबी 60 रुपयाची,
सहसा आता जास्त गव्हर्नमेंट नोकऱ्या नाहीतच. शेती करणं खूप चांगलं आहे.
150 रुपये किलो आहे कोबी, फुलकोबी.
मला तर पुण्यात नको नको झालं बाबा.
बघा, हे भेंडी आहे, 40 रुपये पावशेर.
आणि सदा हे बॅग काढून देतो आता.
हे भेंडी ज्यांना मणक्याचा आजार आहे, गुडघे दुखी आहे, अंगदुखी आहे, अशा लोकांनी आहे ना भेंडी खावा, चांगला असते शरीराला भेंडी.
हे आती मॅगी.
म्हणजे प्रत्येक आजार, गुडघे दुखी, अंगदुखी, मानदुखी हे जे आहे ना कमी होऊन जाते भेंडी खाचा.
कांदे कापड. स्वप्न.
आता तुम्हाला खायचं म्हणजे कसं दाखवतो.
मला उतरायला त्रास होले रे, त्याच्यामुळे.
हे भेंडी अशी घ्यायची, 2-3 घ्या, याला बारीक बारीक तुकडे करा.
आता मी ते
असे तुकडे करून एक कपभर पाणी घ्या, संध्याकाळी संध्याकाळी टाका.
हा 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 हा
कपभर पाण्यामध्ये असे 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 एक तुकडा करा, असा असे तुकडे करून म्हणजे तुम्ही टाका.
हा.
मग हे टाकल्यानंतर ह्याचं जे पाणी, हे रसकी जी असते त्या पाण्यानं ओढून घेते. मग ते सकाळी सकाळी तोंड धुवून तुम्ही पिऊन घ्या, अंशापोटी प्यायचं, नंतर काय खायचं नाही.
अनुशापोटी खायचं प्यायचं का? हम्म.
हे तुम्ही 8 दिवस प्रयोग करा, तुमचं अंगदुखी, गुडघेदुखी सर्व कमी होऊन जाते.
इथे आहे बघ.
व दुसरीकडे
आणि आणि एक असेल ना त्याचा काहीतरी उपाय, कावीळमुळे बी चांगला आहे ना कावीळसाठी?
कावीळसाठी पण चांगलं आहे, पण सर्वात सर्वात म्हणजे ज्याचा इथं मणक्यामध्ये आता लोक म्हणतात की
नाही नाही, कावीळसाठी.
हे मला पाहिजे नव्हतं, माझे
आ हा हा इथं माझी मान दुखाली, इथं हे दुखलाले, इथं गुडघे
नाही नाही, कावीळ पण चांगलं आहे ना कावीळसाठी म्हणजे
पाहिजे मला.
दुखलाले, इथं हे कोपर दुखलाले, ते गुडघे, तर त्याच्यासाठी ते खूप चांगलं असते.
काळी पोरला द्यायचं नाही, ते पोरला घेऊन घ्यायचं नाही.
कावीळ पण त्याच्याने कमी होते का?
कावीळ पण चांगलं कमी होऊन जाते. आणि कसं आहे, हे चांगलं असते. अंग 4-5 लाख खर्च
Milind घाटेला आयुर्वेदिक खूप माहिती आहे बरं का.
ते दुसरे युट्यूबर बघताय.
करण्यापेक्षा हे आमचा 4-5 लाख खर्च करण्यापेक्षा ही आमचा फुकट उपाय आहे, घ्या,
ते बघ, पहिला कोणाचं बघितलं का?
हो.
थंडी लागली तर.
उपाय करा. दवाखान्यात गेले की 4-5 लाख करते, अंगदुखी, गुडघेदुखी सब
ते युट्यूबर आपलेच माणूस आहे. ते कंबर असल्याने.
व्हिडिओ काढतो. आता भासच घ्या तुम्ही, असंच दाखवा बार बार घेऊन हे करणार आहे तिथे.
दाखवण्यासाठी. हा, आता हे आवऱ्याचे शेंगा आहेत बघा, हे 50 रुपये पावशेर आहेत.
हा, बार बार व्हिडिओ एकच होऊन चालले.
मित्रांनो बघा कसं वाटले तुम्हाला. ओके,
जरा ठेवून असं दाखवून द्या ना. मी एक वेळा तुला दाखवतो, मी एक वेळ ह्याच्यात चालले परत.
बघा हे जे आहे ना बघा, मठ आणलेली आहे मटकी, 50 रुपये पावशेर आहे मटकी. मटकी हे चांगलं असते शरीराला.
असं दाखवतं, छान दिसले बघ. हे इथे भेंडी, आवरा, मिरची, फुलगोबी असं छान वाटते इथे मस्त.
बघा बघा इथं बघा सर्व आहे. बघा या इथं हिरव्या मिरच्या हे आहेत. हिरव्या मिरच्या
नाही तर कारले छान वाटते ते बघ असे.
आहे माय, राहू द्या की माय बाई चालू.
त्याच्यात दाखवून द्या आता.
हे बघा मिरच्या आहेत 40 रुपये पावशेर आहेत.
ठीक आहे, हात वापरत ह्याच्यात एक.
नाही 40 नाही भाऊ, पहिले होते 40, आता 60 रुपये पावशेर झाले. ते कारले आहे तिथं बघा, हे सर्व आवऱ्याची शेंगा, भेंडी, हे सर्व फुलगोबी, हे सर्व आहे.
आवऱ्या शेंगा आहे, भेंडी, फुलगोबी, हिरवी मिरची.
बघा अशा प्रकारे दाखवलो. आणि आमचा आणि तुमचा आजचा ब्लॉग कसं वाटला नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. आणि बघा टमाटे पण आणलेले आहेत.
ए टमाटर मला का दे.
बघा टमाटे आहे तिकडे कापणं चालू आहे.
बघा, हे पण 50 रुपये, 100, 120 रुपये किलो आहेत टमाटे.
एक उद्या माझा रविवार असते म्हणून साबुदाणा.
बघा, मधुबालासाठी उद्या रविवार असल्यामुळे जे आहे ना, महाकालीचा वार असते म्हणून ते उपास उपास आहे हे.
माझा उपवास असते ना कंटिन्यू. हे भैयासाठी छान.
मला बोला नाही.
हे जे आहे ना, उपासासाठी असते साबुदाणा.
काप ना टमाटर आता.
आणि हे बघा, हे दस्ती आणले सुमितसाठी आणि एक स्नेलसाठी.
स्नेलसाठी. असे रुमाल छान राहतात, म्हणजे कॉटन चांगले असतात.
हा.
हा, काय फोटो चल. टमाटर काप म्हणजे काप मग.
मला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. हा.
इकडं.
मग आज हे बघा, इथे बिस्किट आणले त्याला. मग आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग पाहिजे असेल तर, बघायचं असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे Milind Ghate Comedy म्हणजे कसं आहे की बघा, एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहावं आणि सर्व कुटुंब हसत खेळत राहावं, याच्यासाठी आपण हे नवीन हे Milind Ghate Comedy ही आपण चालू केलेली आहे. कसं हे समाज, Milind Ghate Comedy म्हणजे हे समाज प्रबोधनाचं काम करत आहे. ते समाजाबद्दल, समाजाची सेवा करण्यासाठी हे काम आहे. एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहावं, घरामध्ये हसत खेळत राहावं, सर्व परिवार एकत्र राहावा, हसता खेळाचा परिवार राहावा, म्हणून हे आपण चॅनल चालू केलेले आहे. चॅनल चालू करण्याचे उद्देश म्हणजे काय पैसे कमवायचा नाही. आमचं एक शिक्षण असतं, काहीतरी समाजासाठी करावं. आम्हाला पूर्ण देश आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र, सर्व घर परिवार एकत्र राहावं, हसता खेळता राहावं आणि प्रेम राहावं, एकमेकाचा आदर मान सन्मान राखावा, म्हणून आपण ही Milind Ghate Comedy ही चॅनल चालू केलेली आहे मित्रांनो. ओके बाय, अशीच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बाय. आणि पावसाळा आहे, स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत खेळत राहा. डेंग्यूचं थैमान वाढलेले आहे. पाणी तुम्ही स्वच्छ पित जा, गाळून पित जा, गरम करून घेता.
काय झालं नेमकं? बघू मला कसं आलंय
Okay bye.
इकडे.